आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
आपलं नांदेड यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. धर्माबाद येथे आर के एस व्ही एममध्ये भूमिपुत्राचा गौरव सोहळा थाटामाटामध्ये संपन्न झाला. दैनिक सामनाचे निवासी संपादक श्री गणेश सुधाकर तुळशी यांचा सत्कार आणि आर के एस व्ही एम शाळेतील क्रीडा साहित्याचे ॲटोमॅटिक बॉलिंग मशीनचे लोकार्पण सोहळा काल दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राजाराम काकानी सहकार विद्यामंदिर येथे संपन्न झाला. राजाराम काकाणी सहकार विद्यामंदिर ही सी बी एस ई संलग्न शाळेमध्ये शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रात अग्रस्थानी असलेल्या संस्थेच्या वतीने गौरव सन्मान आपल्या भूमिपुत्राचा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी धर्माबादचे सुपुत्र तसेच दैनिक सामना या प्रतिष्ठित वृत्तपत्राचे निवासी संपादक माननीय श्री गणेश गंगाधरराव तुळसी यांची नियुक्ती सामनाच्या निवासी संपादकपदी पदोन्नती झाल्यामुळे त्यांचा सन्मान आर के एस यू एमच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सहा वाजता शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांच्या बँड पथकाच्या वादनाने व सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. यावेळी डॉक्टर कमल किशोर काकाणी, श्री सुबोध ओमप्रकाश काकाणी तसेच शाळेचे संचालक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गणेश तुलसी सरांनी ग्रामीण भागातून प्रगल्भ पत्रकारितेवर वाटचाल यशस्वीपणे करत असताना संभाजीनगरसारख्या मोठ्या शहरात स्वतःचं स्वतंत्र असं स्थान निर्माण केलं. त्यांच्या या कार्याचा गौरव करण्यासाठी सुबोधजी काकाणी यांच्या संकल्पनेतून हा सोहळा साजरा करण्यात आला. या गौरव सोहळा आयोजनाचे उपस्थित मान्यवर भारावून गेले होते. गणेश तुलसी यांनी या गौरव सोहळ्याचा धर्माबादच्या मातीला अर्पण करून जुन्या आठवणीला उजाळा दिला. तसेच विद्यार्थ्यांनी यावेळी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देऊन त्यांना योग्य मार्गदर्शन केले. या सोहळ्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे शाळेसाठी खरेदी करण्यात आलेल्या क्रीडा साहित्याचं लोकार्पणही यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. पथसंचलन, नृत्य, देशभक्तीपर गीते अशा विविध साधिक सादरीकरणांनी वातावरणामध्ये रंग भरले होते. प्रमुख पाहुणे डॉक्टर कमल किशोर काकानी यांनी आपल्या मनोगतातून नमूद केले की धर्माबादची मुले ही कोणत्याही क्षेत्रात मागे नाहीत. त्यांना योग्य दिशा आणि संधी दिल्यास ते राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर यशस्वी होतील.
यासाठी त्यांनी उत्कृष्ट उदाहरण म्हणून गणेश तुळशी सरांचं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. आपल्या भावना व्यक्त करताना R K S U M ही त्यांची कर्मभूमी असून आज त्याच भूमीतून आपल्याला गौरव मिळतो हे त्यांच्यासाठी आयुष्यातील खरे यश आहे. या गौरव सोहळ्यानिमित्त सेवानिवृत्त उपप्राचार्य विश्वनाथ रत्नाळीकर, डॉक्टर विलास टोंगे, प्रशांत तुळशी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. R K S U M शाळेचे व्यवस्थापकीय संचालक श्री सुबोधजी काकाणी यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून या गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचे शिक्षक जगदीश दिकोंडावार यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता आठवी, नववी, दहावी वर्गातील विद्यार्थी श्रुती डांगे, प्राची ठाकूर, ऐश्वर्या परसुरे, अर्थवी रामीणवार, श्रेयस खोले, निळकंठ सदनापोड, आयुष कल्याणकर या विद्यार्थ्यांनी सुंदर असे सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे संचालक श्री सुनील श्रीवास्तव, प्राचार्य श्री सौरभ सक्सेना, उपप्राचार्य स्मिता शर्मा, सुजित देशपांडे, क्रीडा शिक्षक श्रीनिवास कांबळे, श्रीनिवास दर्शन, रणवीर रघुवंशी, स्वाती आडे व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
लोकांचं वाचन थांबलंय,
आपल्या मनोगतामध्ये बोलताना गणेश तुळशी सर म्हणाले की,
शॉर्टकटचा जमाना आहे. आमच्या वेळी हे काही नव्हतं. मी तरुण मुलांना आता इथे या शाळेत शिकणाऱ्या आठवी, नववी, दहावीच्या मुलांना सांगेन की मी आज जो घडलोय, की आज माझा इथे जो सन्मान होतोय तो केवळ आणि केवळ त्यावेळी सोशल मीडिया नसल्यामुळे. दुसरं, करमणुकीचं, वैचारिक भूक भागवण्याचं कुठलंही माध्यम नव्हतं. टीव्ही नुकताच आला होता. शहरातील दोन तीन गर्भश्रीमंत कुटुंबाकडे टीव्ही असायचा. एखादी मॅच बघायची असेल तर कोणाच्या तरी सराफ साहेब म्हणून बी अँड सीचे एक इंजिनियर होते, त्यांच्याकडेच मॅच बघायला जायचं. आठवड्यातून एकदा पिक्चर असायचा टीव्हीवर, तो इनाणीच्या घरात बघायचा. असं ते सगळे दिवस होते. पण
खूप गरजेचं आहे, कारण रील लाईफ, रिअल लाईफ आणि रील्सची लाईफ हे खूप वेगवेगळी झालेली आहे. तर भारतातील लोकशाहीचे चार स्तंभ आहेत. त्याच्यामध्ये पहिला आहे कायदेमंडळ, दुसरा आहे कार्यपालिका, तिसरा आहे न्यायपालिका आणि चौथा आहे आजची सत्कार मूर्ती मूर्ती म्हणजेच आपली पत्रकारिता. ही करणे खूप गरजेचं आहे. म्हणून आपण आमच्या मुलांना जे काही आज आपण.